भीमा नदीच्या तीरावरती काय म्हणायचं आलं, काठावर का कसं? हं? भीमा नदीच्या किनाऱ्यावर आणि भैरवनाथाच्या मंदिराच्या परिसरात व्हिडिओ बनवण्यासाठी आम्ही दोघंजण आत्ता इथं आलो होतो. व्हिडिओ बनवला छान. अचानक शंका आली, काय करायचं आता? छान वातावरण झालंय मस्त, म्हणजे हवा मस्त लागायला लागली आहे, सगळं छान वातावरण आहे. पण ही वातावरण जरा तापलेलं आहे. का तापली माहीत नाही. शेजारीच कोण आहे? असो, तर अं, किरकोळ किरकोळ कारणावरनं लोक लहानपणापासून ऐकतोय आम्ही की नवरा बायकोमध्ये भांडणं होत असतात, वाद होत असतात. असं अं, लहानपणापासून ऐकतोय. पण अं, मला अं, अगोदर वाटायचं लग्नाच्या की असं आमच्या दोघांमध्ये होणार नाही असं मला वाटायचं. पण दुर्दैवानं जे नको होतं तेच घडतंय आणि हे सगळं आम्हाला लय महागात पडतंय. कारण याचा परिणाम सोशल मीडियावर होतोय, आपल्या दैनंदिन जीवनावर होतोय. टेन्शन या सगळ्या गोष्टी यामुळे वाढतात, म्हणजे वाढायला लागल्या त्या. आपल्या आपल्या साध्या भाषेत बोलतो. आणि काय आहे माहीत आहे का, खरंच वाद नसायला पाहिजे. वाद असला की डोकं बी बाद होऊन जाते, कुठल्या कामात लक्ष लागत नाही मग. पण दुर्दैव हे असं होत राहतंय, म्हणजे नाही का, किती जरी समजून घेतलं तरी जर मेंदू डोक्यात नसून जर गुडघ्यात असेल तर असं होतंय. बरोबर आहे का अनु? काय म्हणायचं तुला यावर? काय प्रतिक्रिया आहे तुमची? आपण निरागस, सालस, गरीब आणि अ, बिचाऱ्या नवऱ्याला तू त्रास देते असा माझा तुझ्यावर आरोप आहे. तर हा आरोप खरा वाटतोय का तुला? हा? म्हणजे तू क्रूर आहे, निष्ठुर आहे, असा ब- नरडीचा घोट घेण्याच्या तयारीत असती तू, खरा आहे का? मग तुझं म म्हणजे अं, ही काय कारण आहे नेमकं की ह्या बिचाऱ्या नवऱ्याला तू का त्रास देते, ह्याच्या मागचं काय कारण आहे? म्हणजे नवऱ्याला भांडण्यासाठी तुला काय कारणाची गरज नाही असं आहे का? म्हणजे काय कारण लागत नाही तुला? जर समजा नवरा प्रेमानं बोलत असेल तर तू कुरळी काढते का? हा, मग कोण काढतंय? हा, मला तर अ, नाही का, अ, मी एवढं तुला समजून घेतोय, अ, काय चूक झाली तर समजावून सांगतोय, चुकीवर पांघरून घालतोय आणि तरी देखील तू भांडणाची म्हणजे एक सुद्धा संधी सोडत नाही. ह्याच्या मागचं काय कारण आहे?
हम्म, नाही काय.
म्हणजे कारण नाही, पण सवय आहे भांडायची, म्हणजे सवयीचा गुलाम आहे माणूस. तसं तू तुला भांडावं असं वाटतंय ह्याच्यामुळं का? बरं, अ, डॉक्टरांनी अ, ज्यावेळी माझी ट्रीटमेंट झाली आणि डॉक्टरकडे गेलो, डॉक्टरांनी सांगितलं की तुमच्या नवऱ्याला तुम्ही त्रास कमी द्या. अ, त्रास म्हणण्यापेक्षा थोडकं थोडक्यात काय की टेन्शन देऊ नका, ताणतणावापासून तुमच्या नवऱ्याला दूर ठेवा असं सांगितलं. पण ती डॉक्टराचं म्हणणं तू ऐकलं नाही, कशामुळं ऐकलं नाही?
तुमच्यामुळे.
म्हणजे ह्या सगळ्याचं जड, ह्या सगळ्याचं कारण तुला भांडण अं, म्हणजे तू करते त्याचं कारण फक्त तुला कोण वाटतंय? कोण कोण? बापरे. बघा, अ, दीर्घ श्वास घेतल्यावर ओळखून घ्यायचं आपण की बोलण्याची इच्छा नाही तर ठीक आहे. बोलण्याची इच्छा नसल्यामुळं आम्ही इथंच थांबतोय. धन्यवाद, बाय बाय, गुड नाईट. हां.
हं.
<laughs>